लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
पपी द्या.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय
हं.
आज आपल्यासोबत कळमेश्वर निवासी श्री समर्थ लहानुजी बाबांचे काही भक्त आहेत. त्यापैकी दादा आपल्यासोबत आहेत. दादा जयगुरु, जय लहानुजी
जय गुरु, जय राम, जय राणा.
जय राम.
बाबा. सर्वात आधी तुमचा परिचय द्या, नाव सांगा,
माझं नाव साहेबराव शामरावजी गोहणे.
मूळचे राहणारे
नाही, मूळचं राहणारा काटो राजनी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर.
राज. अच्छा, आणि मग त्यानंतर कळमेश्वरला स्थायिक झाले,
त्यानंतर रोजगाराच्या शोधामध्ये इथे कळमेश्वरला आलो.
इथे आले. दादा तुमचा सांगा बरं.
राजेंद्र हरिभाऊ देशमुख, राहणार कळमेश्वर, मूळगाव टाकरखेड.
अच्छा, कळमेश्वर टाकरखेड. फार सुंदर योग आहे. तर तुमच्या दोघांच्याही सर्वात आधी मला तुम्ही सांगा, तुमच्या जीवन प्रवासामध्ये लहानुजी बाबाचं स्थान सांगा.
बरं. लहानुजी बाबा स्थान म्हणजे मला कसलंही अंग नव्हता, कोणताही संताचा नव्हता.
बरं.
आमचं गाव असं होतं, एक राजनी म्हणून छोटंसं गाव आहे, तिथे फक्त अवधूत देवस्थानात तिथे ते व्हायचं, आम्ही तिथे जात होतो.
हो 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 अच्छा.
राष्ट्रसंत फक्त पुस्तकामध्ये वाचले होते, लहानुजी बाबाला माहीतच नव्हतं काय आणि काय नाही.
हं. हो
जेव्हा इथे आलो रोजगाराच्या मा शोधामध्ये, तर हरिचंद्रजी नाथे आमचे हे सज्जन माणसं यांची भेट झाली.
हो.
त्यांच्या भेटीच्या माध्यमातून ह्या मंदिरामध्ये येण्याचा योग आला.
हं.
मग ह्या मंदिरामध्ये प्रार्थना व्हायची रोज सायं सायंकाळी साडेसहाला.
हो
तर म्हटलं आपण ह्या प्रार्थनेला जात जाऊ.
हो.
येताना आधी पहिले हे लहान मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये एक कुत्रं राहत होतं, एक मांजर राहत होती.
हं.
ते असं कुत्रं होतं की भीती लागण्यालायक होतं.
हो का?
हो, आणि ते मांजर होती, पण ते कुत्रं काहीच करायचं नव्हतं.
कोणत्या वर्षाची गोष्ट असं नाही?
हे जवळजवळ आहे एक नव्वदची, एकोणीसशे नव्वद या ह्या.
बर.
तर तरी मग आम्ही कुत्र्याची भीती नंतर चालली गेली, कुत्र्याची त्या मांजराची भीती राहिली नाही.
हं. फॅमिलियर झाले तुम्ही.
हो, मग अशी मग प्रार्थना माझी चुकली नाही, नित्यनियमानं प्रार्थना येत गेलो.
हो. बर. हो. हं.
तर आजही परत माझी प्रार्थना सुरू आहे आणि या प्रार्थनेच्या माध्यमातूनच मला
सुरू आहे. तुम्ही आज जे काही एवढे भक्त इथे जुळलेले आहे, बसलेले आहेत, पाहता मी त्यांच्यावरती हे करतो. तर हे जे काही सर्व भक्त आहेत प्रार्थनेला हजर असणारे, ह्या भक्तांना श्री समर्थ लहानुजी महाराज संस्थान कळमेश्वर या ठिकाणी या सगळ्या भक्तांना एकत्र जुळवण्याचं काम मुख्य जबाबदारी तुम्ही पार पाडली, बाबाजीन करून घेतलंय का?
बाबाजीची कृपा आता चालूच आहे.
<laughs> आणि अविरत काम सुरूच आहे.
आपण आपलं जो कोणी काम सुरूच आहे, काम बंद नाही.
सुनीलजी नाथेदादा हजर असो अथवा नसो, काम सुरू राहते.
तर हे नसो, हो त्यांचं
दौऱ्यानिमित्त, बाबांच्या सेवा कार्यानिमित्त त्यांना इतरत्र निमंत्रण आलं की फिरावं लागतं, जावं लागतं.
नाही, त्यांनी पूर्ण मला सांगितलेलं आहे, तुम्ही सगळं पहा, मला काही विचारायचं नाही.
हो, बरोबर
पण तरी आम्ही त्यांना विचारतो का कार्य करताना, आणि कार्य सुरू आहे.
बरोबर. हो हो
आणि कार्यास म्हणजे असं सांगतो, लहानुजी बाबाचा म्हणजे आपल्याला आलेला अनुभव महाराजांचा.
हो, सांगा.
माझ्या मुलाला इथे गाठ झाली होती, पहिल्या वर्गातच होतो.
बर. हो,
तर वली म्हणता बाबा डॉक्टरकडे नेलं, तिथं डॉक्टर शेटे म्हणून ते कळमेश्वरला.
म्हणजे सहा वर्षाचा असताना का?
नाही हो, सहा वर्षाचं असताना गाठ झाली ती इथे, अशी खूप मोठी गाठ होती.
बर. हो. बर.
तर डॉक्टर शेटे होते इथे, त्यांच्याकडे पहिले नेलं, त्यांनी काही औषध वगैरे दिलं.
बर. हं,
मग त्यांच्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला, डॉक्टर शेटेच्या मुलांचा.
हं.
मग ते थोडीशी आपल्या डिस्टर्ब झाले. मग इथे डॉक्टर पोद्दार आहे, त्यांच्याकडे दाखवलं.
बर.
ते म्हणे तुम्ही ना नागपूरला घेऊन जा म्हणे.
हं,
त्यांनी एक पत्र दिलं, डॉक्टर प्रदीप मिश्रा म्हणून धंतोलीला आहे म्हणे, तिथं तुम्ही यांना घेऊन जा, मुलाला घेऊन जा म्हणे. मग आम्ही आमची माझी पत्नी मी मुलाला घेऊन तिथे गेलो. त्यांनी सांगितलं बुवा ऑपरेशन करायला लागते.
हं,
तर म्हटलं बुवा आम्ही तास त्या यानं आलो नाही, त्या सोयीनं आलो नाही. तर ठीक आहे म्हणे. म्हटलं बा आम्ही उद्या उद्या परवा येऊ शकतो.
हं.
मग आम्ही परत घरी आलो. आल्यानंतर बाबाजीला हात जोडले, म्हटलं बाबाजी पोरगा लहान आहे, तुम्ही पहा म्हटलं काय करायचं आहे तर काय नाही.
हो हो.
तर ते रातभरात गाठ गाठच गायब झाली, दिसलीच नाही.
अच्छा.
हो, तर हा चमत्कारच, साक्षात्कार.
साक्षात्कार. <laughs>
आता कोणाला वाटलं की हे काहीतरी सांगते, हां, पण हे प्रत्यक्ष घडलेलं आहे बाबाजीनं.
हो, नाही नाही, बाबाजीचे साक्षात्कार अचाट आहे.
मग तरी मग मी डॉक्टरकडे घेऊन गेलो.
हं,
डॉक्टरनं दाखवलं. डॉक्टर म्हणजे कसं काय झालं म्हणे. आता त्यांना काय सांगू आपण, म्हटलं तुम्ही सांगा म्हटलं आता काय काही गरज नाही ऑपरेशन करायची, घेऊन जा म्हणे घरी वापस.
बरोबर. पहा,
हा महाराजांचा म्हणजे म्हणजे अनुभवलेला, जीवनात अनुभवलेला अनुभव महाराजांच्या बाबतीत.
साक्षात्कार मोठा तुम्हाला आलेला अनुभव. हो. तो मुलगा आता किती वर्षाचा आहे?
आता तो तीस वर्षाचा आहे.
अच्छा.
हो, तर त्याला अजून काहीच नाही.
बर.
आणि बाबाजीच्या कृपेनं सेवेचं फळ काहीच नाही, असं काहीच नाही बाबाजीला.
बाबाजीच्या सेवेचं फळ आहे हे तुम्हाला.
बाबा फक्त आपण नियमानं प्रार्थनेला जायचं बाबाजीच्या मंदिरात आणि बाबाजीचं कार्य करायचं.
हो.
तर मी आता एक उपक्रम राबवतो मंदिरामध्ये, ग्रामगीता जीवन विकास परीक्षेचा.
कोणता? परीक्षा. हो.
हो, तर नागपूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी पाच हजार विद्यार्थी आम्ही या परिसरातून बसवतो.
बर. बस होता.
हो, ग्रामगीताचार्य, मी स्वतः ग्रामगीताचार्य झाले ग्रामगीताचार्य झालेला आहे.
फार चांगला उपक्रम आहे.
सगळे लोक आणि मंदिरामध्ये जे जे उप उपक्रम आहे, आमचे अध्यक्ष आहे लहानुजी सुनीलभाऊ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या प्रेरणेने आम्ही हे मंदिर म्हणजे बाबाजीचं कसं काय म्हणजे त्यांचा परिचय, त्यांचं कार्य, हां, प्रचार कसा होईल हे आमचं ध्येय आहे, उद्देश आहे आणि त्या कार्य त्याच्या त्या दिशेनं आम्ही कार्य करत आहोत.
हो हो हो. प्रचार प्रसार कार्याचा पण हा झाला पाहिजे. हो, बरोबर. वाटचाल सुरू. बरं. तर तुमच्या
आणि नोकरी मला त्याच याच्यानंच लागली,
अच्छा, बाबाजीच्या याच्यातूनच.
बाबाजीच्या कृपेनं.
बरोबर.
नाही तर नोकरी तर आज कठीण काम आहे, चमडी मिळेल पण नोकरी मिळत नाही, अशी कंडिशन झाली आहे.
हो. <laughs> बरोबर.
तर आज
तर तुम्ही जे काही सर्व भक्तांना या बाबाजीच्या सन्मार्गी लावलं आणि हे तुमचं कार्य भविष्यामध्ये एका वटवृक्षात रूपांतर हो अशी एक सदिच्छा व्यक्त करतो.
हो बाबाजी करून घे.
आणि तुम्ही जे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. दादा, तुम्हाला आलेले अनुभव सांगा तुम्ही आता.
माझं जीवन असं समजा का लहानुजी महाराजामुळेच घडलं. मला जास्त काही अनुभव नाही. म्हणजे मी लहानपणापासून त्या म्हणजे पाचव्या वर्गापासून टाकरखेडला गेलो, चौथीपर्यंत आर्मीत शिकलो.
हो.
वडील मी एक वर्ष असतानाच वारले.
असं काय?
मी एकाच वर्षाचा होतो आणि परिस्थिती हलाखीची.
बर. आता टाकरखेड्याला घर वगैरे नाही का मग तुम?
आहे, काका राहते.
का करा.
हो, आहे ते.
अच्छा.
तर मग माझी आई लहानुजी महाराजला म्हणजे खूपच मानणारं होतं.
हो.
मग तो म्हणजे मी पाचवीपासूनच मंदिरात जात होतो, नमस्कार करत होतो, ते येत होतं, प्रार्थनेत जाणे वगैरे हा माझा नित्यनेम होता असा.
हो. बर. बर.
बाकी काही उद्देश नव्हता, पण जाणे असा मला वळण तेव्हापासूनच होतं.
असं.
तर आई नेहमी म्हणायची, महाराजांच्या सेवेत राहा, तुझं भलंच होईल.
भलं.
खरोखरच माझं जीवन पूर्ण लहानुजी महाराजांमुळे भलं झालं. मी काही एवढा हुशार नव्हतो, कसा तरी दहावी झालो आणि बारावी झालो आणि ह्या गावाशी परिचय आला, नातेसाहेबासोबत परिचय झाला, यांच्यामुळे मला नोकरी लागली.
हां, हां. असं असं. बाबाजीनं पुन्हा
<laughs>
बाबाजीनं पुन्हा लहान त्यांच्याच सेवेत आणलं कळमेश्वरात, असंच मला.
हा, बिलकुल बिलकुल. म्हणजे पूर्ण जीवन माझं घडलेलं महाराजामुळेच घडलं.
बरोबर.
नाही तर कसं होईल एवढं मोठं कुटुंब, तीन भावाचं कुटुंब, दुसरे काका एकाच वर्षात वारले, म्हणजे दोन जीव एकाच वर हे गेले.
हो. आता इथे जॉब कोणता करता तुम्ही?
मी जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये आम्ही सोबतच होतो.
अच्छा, इथे कळमेश्वर. असं.
तर हे महाराजामुळे आणि हे नाते फॅमिलीमुळे आम्ही आज जॉबवर आहे.
मी रिटायर.
<laughs> नाही तर आमचा काही परिचय नाही या गावाशी.
<laughs> बरोबर. म्हणजे बाबाजींनी बाबाजीच्या भक्तांच्या मार्फतच कार्य करून घेतलं असं म्हणायला काही हरकत नाही.
हा, इथे पाठवलं. हो, बिलकुल बिलकुल.
आणि त्या बाबाजीच्या छत्रछायेतच तुम्ही निवास करून राहिले.
बस बस.
जन्मही तुमचा बाबाजीच्या छत्रछायेखाली झाला आणि सदैव छत्रछाया बाबाजीचीच आहे तुमच्या.
हो हो, बिलकुल.
तर तुम्ही दोघांनी जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु,
जय जय
जय
जय लहानुजी बाबा.
जय लहान
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
जय.